की स्वप्न सुंदरी मी तुझ्या प्रीतीची राणी. कान्हा, अरे ही स्वप्न सुंदरी मी आहे तुझ्या प्रीतीची राणी. मग जगा वेगळी आहे कान्हा, अरे तुझी न माझी प्रेम कहाणी. मग तुझ्याच साठी कान्हा, अरे तुझ्याच साठी कान्हा ही राधा आहे दिवाणी. आणि म्हणून खाया देते कान्हा तुला, अरे मी माझ्या माठातल दही दूध लोणी. आणि म्हणून बघा कान्हा, ए सावल्या, तर कुठल्या अंगाला आहे हो? डाव्या बाजूला का उजव्या बाजूला? सावल्या आहे कुठं? म्हणून म्हणतोय बुवा बघा, अरे तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. म्हणून म्हणतोय बुवा, लिहून घ्या, तुमच्या हातात पण घ्या पेन आणि सोबत खरडवून पण घ्या. म्हणून म्हणतोय या ठिकाणी मित्रांनो, माझा भाऊ मला कीबोर्डला साथ देतो, सूरज एरंड देखील अशा कार्यक्रमाला उपस्थित आहे, मानाचा मुजरा करतो. म्हणून म्हणायचंय बुवा, मी राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला. बुवा बघा, कानाची भोका उघडी ठेवा आणि ऐका मी काय म्हणतोय की राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला, मग तुझ्या वाचून करमेना, अरे हे सांगू मी कुणाला, मग तू येऊन सांग अरे आज या जनाला, ही प्रीत आपुली तू सांग या जनाला. कान्हा, अरे युगानुयुग आज उलटून गेली, भले मी लग्न त्या अनयाशी केलं, पण आज तुझ्या नावासमोर अजरामर कायम नाव माझं राहिलं. मग तू मला का फसवलंस? तुझं आणि माझं नातं त्या गोकुळातनं काय आहे ते आज तू या कलियुगात येऊन सांग. हाच बुवा माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या गवळणीतून. आणि तुम्ही नावाजलेले मोठे बुवा आहात ना, बुवा मोठेच आहेत, कारण त्यांचा सगळाच मोठा आहे, है ना? कारण शक्तितुर्यातला त्यांचा मोठा म्हणजे त्यांचा अनुभव मोठा आहे आणि बुवा पण थोडा जरा मोठाच आहे. असू द्या, म्हणून म्हणायचंय बुवा बघा, राधेने तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की ही प्रीत तुझी आणि माझी काय आहे कान्हा, या समाजात येऊन तू आज सांग. म्हणून म्हणायचंय 1 2 3 4. या राधा सुन अनयाची मी भुलले तुझ्या गुणाला, तुझ्या वाचून करमेना हे सांगू मी कुणाला. तू येऊन सांग आज या जनाला ही प्रीत आपुली, सांग या जनाला.
येऊन सांग आज या जनाला प्रीत आपुली, सांग या जनाला.
ओ राधा सुन अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला, तुझ्या वाचून करमेना हे सांगू मी कुणाला. तू येऊन
सांग आज या जनाला प्रीत आपुली, सांग या जनाला.
ये हे जन्मो जन्मीचे हे नाते आहे श्रीहरी,
जन्मोजन्मीचे हे नाते आहे श्रीहरी,
हे म्हणून बसला तू या राधेच्या अंतरी.
म्हणून बसला तू या राधेच्या अंतरी.
अरे या जीवनी तू रंग भरला माझ्या, हरपून जाते कान्हा आठवणीने तुझ्या, आठवणीने तुझ्या. भास होतो मला तुझा या क्षणोक्षणाला, किती समजावू मी कान्हा माझ्या वेड्या मनाला. तू येऊन सांग आज या जनाला ही प्रीत आपुली, सांग या जनाला.
येऊन सांग आज या जनाला प्रीत आपुली, सांग या जनाला.
हे नटखट आहे तुझ्या या अनंत लीला.
आहे तुझ्या या अनंत लीला.
ओ या राधेला कान्हा तू आधार दिला.
या राधेला कान्हा तू आधार दिला.
अरे मोहून गेले मी रे, हे सांगू कसे, रूप तुझे हे माझ्या कान्हा स्वप्नात दिसे, या स्वप्नात दिसे. खरा रंग तू भरशील ना राजेशाच्या जीवनाला, खरा रंग तू भरशील ना राजेशाच्या जीवनाला. तू येऊन सांग आज या जनाला प्रीत आपुली.